जागतिक पॅरा तायक्वांदो अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा ऐतिहासिक विजय. बहरीनमधील ईसा स्पोर्ट्स सिटी हॉल डी रिफा येथे जागतिक पॅरा तायक्वांदो संघटनेतर्फे पहिली जागतिक पॅरा तायक्वांदो पुमसे अजिंक्यपद स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. भारताच्या पॅरा तायक्वांदो संघाने ऐतिहासिक कामगिरी करत देशाचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केले आहे. इंडिया तायक्वांदो या जागतिक तायक्वांदो संघटनेशी संलग्न भारतीय तायक्वांदो संघातील सव्वीस खेळाडूंसह प्रशिक्षक, फिजिओ, पदाधिकारी, सहाय्यक असे एकूण सेहेचाळीस सदस्य या स्पर्धेसाठी बहरीनमध्ये दाखल झाले होते. भारतीय संघाने उत्कृष्ट कामगिरी करत चार सुवर्ण, पाच रौप्य आणि आठ कांस्य पदकांसह एकूण सतरा पदके पटकावली. विशेष बाब म्हणजे भारतीय संघाने पहिल्यांदाच सांघिक विजेतेपदावर आपले नाव कोरले आहे. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.